नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. स्ट्रॉबेरीचा सीझन तर आता संपत आलाय, तर त्यासाठी आज आपण अशीच एक स्ट्रॉबेरीपासून रेसिपी बनवणार आहोत आणि ती म्हणजे स्ट्रॉबेरीचा jam. Jam म्हटलं की मुलांना नक्कीच आवडतो आणि मुलांना ब्रेड बटरबरोबर jam ब्रेड तर हवाच असतो. तर आज आपण स्ट्रॉबेरीचा jam बनवणार आहोत. इथे आपण कुठेही फूड कलर वापरलेला नाहीये, नॅचरल स्ट्रॉबेरीचा कलर इथे आपल्या jam ला आलेला आहे. हा jam तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करा, कारण आजकाल वातावरण खूप बदलत असतं, त्यामुळे पूर्वीसारख्या कुठल्याच वस्तू या बाहेर टिकत नाहीत. तर काचेच्या कंटेनरमध्ये हा jam तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. हा jam खूप छान लागतो आणि खरंच सोपा आहे. अगदी कमी प्रमाणामध्ये आपल्याला हा jam बनवायचा आहे आणि अगदी पटकन होणार आहे. हा jam बनवायला मला साधारणतः एक 20 मिनिटं फक्त लागली, 15 ते 20 मिनिटं आपल्याला लागतात, फार वेळ लागत नाही. आणि नॅचरल स्ट्रॉबेरीपासून आपण हा jam बनवून देतोय, तर मुलंही नक्कीच आवडीने खातील. त्याच jam ची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
स्ट्रॉबेरी बघितल्यावर तर तुम्हाला कळलंच असेल की आजची रेसिपी ही आपली स्ट्रॉबेरीपासून आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी मुलांच्या आवडीची रेसिपी, ती म्हणजे मस्त स्ट्रॉबेरीचा jam. अगदी सुंदर लागतो हा jam आणि घरी आपण हा चांगल्या पद्धतीने बनवू शकतो. हा jam आपल्याला अजिबात बाहेरचे विकतची jam घ्यायची गरज नाही, आपण खूप छान पद्धतीने हा jam घरी बनवू शकतो. अतिशय सुंदर लागतो आणि घरच्या घरी मुलांना जर आपण jam असा बनवून दिला तर मुलंसुद्धा नक्की आवडीने खातील. टिफिनमध्ये आपण मुलांना ब्रेड बटर देतो किंवा ब्रेड jam देतो, तर हा तुम्ही घरगुती बनवलेला jam जर तुम्ही मुलांना दिला तर मुलांनाही तो हेल्दी राहील. कारण बाहेर काय असतं, फूड कलर्स वापरले जातात, शिवाय अजून काही प्रिझर्वेटिव्ज वापरले जातात, त्यामुळे शक्यतो आपण जेवढं अवॉइड करता येईल आपण तेवढं अवॉइड करायचं. त्यामुळे आपण मुलांना घरगुती असा छान असा स्ट्रॉबेरीचा jam हा बनवून देऊ शकतो. तर यासाठी इथे मी घेतलेत 300 ग्रॅम स्ट्रॉबेरी. थोड्या लहान मोठ्या आकाराच्या स्ट्रॉबेरीज आहेत, हरकत नाही, जशा तुम्हाला मिळतील तशा चांगल्या चांगल्या अशा फ्रेश स्ट्रॉबेरी तुम्ही घ्या. तर इथे मी 300 ग्रॅम ही स्ट्रॉबेरी घेतलेली आहे. ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, फार चोळायची नाही आहे कारण स्ट्रॉबेरी हे खूपच नाजूक फळ आहे, त्यामुळे हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, हलक्या हाताने चोळून घ्यायचं आहे. जास्त जोरात स्ट्रॉबेरी चोळू नका, नाही तर स्ट्रॉबेरी ही तुटू शकते, खूप नाजूक फळ असतं हे. तर आता आपण ह्या सगळ्या स्ट्रॉबेरीचे हे तुकडे तयार करून घेणार आहोत. तर आता आपण इथे एक स्ट्रॉबेरी घेतलेली आहे, ह्याचा आता आपण हे देठ काढून घेणार आहोत, ह्याची ही जी पानं आहेत ही काढून घेणार आहोत. आता आपण हे स्ट्रॉबेरीचे असे दोन भाग करायचे आहेत आणि स्ट्रॉबेरीचे असे छोटे तुकडे करायचे आहेत.
हे बघा, अशा प्रकारे आपण बाकीचे सगळे स्ट्रॉबेरीचे हे तुकडे तयार करून घेणार आहोत. तर आता आपली ही स्ट्रॉबेरी सगळी बारीक अशी चिरून छान झालेली आहे. याचा रंगसुद्धा खूप छान आहे बघा. आपण कुठेही इथे फूड कलर वापरणार नाही आहोत, नॅचरल जो स्ट्रॉबेरीचा कलर असेल तोच असणार आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत 1/3 कप साखर, म्हणजेच साधारणतः 85 ग्रॅम मी इथे साखर घेतलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपली स्ट्रॉबेरीसुद्धा गोड आहे म्हणून आपण इथे थोडी साखर ही बेतानीच वापरली आहे. पण जर तुम्हाला अजून जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजूनसुद्धा थोडी साखर ॲड करू शकता. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण jam बनवायला घेऊया. आता आपला पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपण हे जे स्ट्रॉबेरीचे तुकडे केले होते आणि ज्यात साखर घातली होती ते मिश्रण आता आपण याच्यात टाकणार आहोत. आपल्याला हे मंद गॅसवरती असं ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला हे कंटिन्यू असं ढवळत राहायचं आहे. इथे आपल्याला फुल गॅस हा अजिबात करायचा नाही आहे. आता आपण याच्यामध्ये जी साखर घातली होती ती आता हळूहळू वितळायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हे मंद आचेवरच करायचं आहे, अजिबात फुल गॅस करायचा नाही आहे, नाहीतर स्ट्रॉबेरी ही आपली जळू शकते, साखरही पटकन जळू शकते. आता आपल्याला याला छान अशी छोटी उकळी काढायची आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत हाफ टीस्पून लिंबाचा रस. लिंबाचा रस यासाठी घालतात कारण ते एक प्रिझर्वेटिव्ह पण आहे आणि jam होण्यास चांगलं मदत करतं त्यासाठी. तर आता आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला हळूहळू अशी उकळी फुटायला लागली आहे. आपल्याला हे कंटिन्यू असं चमच्याने ढवळत राहायचं आहे आणि चमच्याने असं याला मॅश करत राहायचं आहे. याला आपल्याला मंद आचेवरच शिजवायचं आहे, फुल गॅसवर शिजवायचं नाही आहे अजिबात. आता आपण याला एक छान अशी उकळी काढूया. हे बघा, याला छान अशी उकळी फुटलेली आहे. असं याला छान असं ढवळत राहायचं आहे. इथून आपल्याला अजिबात बाजूला हलायचं नाहीये. जर चुकून तुम्ही लक्ष नसताना बाजूला झालात तर याचा दगडसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आपण इथे अगदी उभं राहून हे करणं खूप गरजेचं आहे. याला चमच्याने असं हळूहळू मॅश करायचं आहे आणि छान असं आपल्याला ढवळत राहायचं आहे.
इथे तुम्ही चव घेऊन बघू शकता, जर तुम्हाला अजून साखर हवी असेल तर तुम्ही या स्टेजला साखर ॲड करू शकता. फक्त ह्यानंतर जास्त उशीर करू नका. जर तुम्हाला साखर ॲड करायचीच असेल तर तुम्ही या स्टेजलाच ॲड करा. आणि जेव्हा तुम्ही jam बनवायला घ्याल तेव्हा शक्यतो स्टीलचं भांडं घेऊ नका, जाड बुडाची कढई असेल असं घ्या, म्हणजे खाली jam हा लागणार नाही. याला हळूहळू चमच्याने असं मॅश करायचं आपल्याला हळूहळू. जसजसं शिजायला लागेल तसतसं स्ट्रॉबेरी एकदम अशी मऊ मऊ होत जाईल. अजिबात आपल्याला फुल गॅस करायचा नाही इथे. रंगसुद्धा बघताय तुम्ही, खूप छान आहे. इथे आपण कुठेही कलर वापरलेला नाहीये. हळूहळू याचा रंग असा छान असा गडद होतोय. आपला रंगसुद्धा आता छान असा आलेला आहे. यातलं जे पाणी आहे साखरेचं हे पूर्णपणे गेलेलं आहे आणि आता थोडंसं असं जेली टाईप आपल्याला दिसायला लागलं आहे बघा. बघताय तुम्ही, मस्त रंग आला, एकदम नॅचरल रंग आहे. इथे आपण कुठेही फूड कलर वापरलेला नाहीये. नॅचरल जो स्ट्रॉबेरीचा रंग आहे तो इथे आलेला आहे, हे बघताय तुम्ही. आता आपल्याला ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. हे बघा, साधारणतः आता इथे जेली टाईप थोडं कन्सिस्टन्सी आपली झालेली आहे, कारण काय होतं थंड झाल्यावरती हा घट्ट होतो. तर आता ह्याच्यापेक्षा जर आपण अजून आटवला तर तो जास्त घट्ट होईल, मग तो जामसारखा राहणार नाही. तर आता ह्या स्टेजला साधारणतः हे बघा, ह्या स्टेजला म्हणजे याच्या अशा गुठळ्या गुठळ्या जेली टाईप दिसते आपल्याला थोडंसं. हे बघा, एक 2 मिनटं आता फक्त आपल्याला याला जरा हलवायचं. हे बघा, असं खाली चमच्याने जेव्हा आपण एक गोळा करतोय तर इथे असं थोडं जेली टाईप आपल्याला दिसतंय, थोडं घट्ट झाल्यासारखं दिसतंय. या स्टेजला आपल्याला गॅस आता बंद करायचा. एकच मिनटं आता आपण फक्त याला जरा ढवळून घेऊया. स्ट्रॉबेरीसुद्धा छान अशी वितळलेली आहे. खूप छान लागतो हा jam. घरच्या घरी आपण मुलांना स्ट्रॉबेरी जाम हा देऊ शकतो. आता स्ट्रॉबेरीचा सीझन संपत आलाय, तर लवकरात लवकर तुम्ही स्ट्रॉबेरी घरी आणा आणि मुलांना हा jam खरंच नक्की करून द्या. बाहेरचे विकतचे jam खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी मुलांना या पद्धतीचा jam हा नक्कीच देऊ शकतो. तर आता आपल्या इथे 1 मिनिट झालेला आहे. हे बघा, याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघताय अशी घट्ट झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये हे काढून घेऊया.
आपला इथे मस्त असा स्ट्रॉबेरी जाम तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त असा रंग आलाय, खूप छान रंग आलाय. अगदी बाहेर जसा असतो तसाच आलाय आणि स्ट्रॉबेरीमुळे आपला हा रंग आलाय. आपण इथे कुठेही फूड कलरचा वापर केलेला नाहीये, नॅचरल कलर इथे स्ट्रॉबेरीचा आलेला आहे. बघा, मस्त असा छान असा स्ट्रॉबेरीचा जाम आपला तयार झालेला आहे. मी तुम्हाला चमच्याने ह्याची थिकनेस दाखवते. हे बघा, मस्त असा झालेला आहे, अगदी परफेक्ट जाम झालेला आहे. हा थंड झाल्यावरती तुम्ही काचेच्या कंटेनरमध्ये हा भरून फ्रीजमध्ये ठेवा, कारण आजकाल बाहेर वातावरण एवढं खराब आहे की बाहेर वस्तू या टिकत नाहीत. त्यामुळे तुम्ही पूर्णपणे थंड होऊ द्या आणि तो काचेच्या कंटेनरमध्ये, काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये तो स्टोअर करू शकता. तर हे बघा, मस्त असा आपला छान नॅचरल स्ट्रॉबेरीचा जाम तयार झालेला आहे. अजून हा थोडासा गरम आहे, गार झाला की अजून थोडासा तो घट्ट होईल, हलका घट्ट होईल, जास्त नाही पण हलका घट्ट होईल. साधारणतः ही कन्सिस्टन्सी आपली यायला पाहिजे, म्हणजे तो घट्ट झाला की आपला परफेक्ट जॅमसारखा टेक्स्चर येईल. तर हे बघा, आपला छान असा परफेक्ट स्ट्रॉबेरी जाम हा तयार झालेला आहे. इथे मी एक ब्रेडची स्लाइस घेते. आता आपण हा जो jam आहे, हे बघा, परफेक्ट असं टेक्स्चर आलेलं आहे. आता हा आपण jam ब्रेडला लावूया. हे बघा, छान असा रंग आलाय आणि एकदम परफेक्ट असा जाम आपला झालेला आहे. बघताय तुम्ही, मस्त असा आपला छान असा जाम तयार झालेला आहे. आता मी इथे 2 स्लाइस केलेत. हे बघा, मस्त असा आपला स्ट्रॉबेरी जाम हा तयार झालेला आहे. खूप टेस्टी झालाय हा जाम, खूपच छान झालाय. बघताय तुम्ही, मस्त झालाय.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.